भाजपचे 24, ठाकरेंचे 17, अजितदादांचे 2 उमेदवार जाहीर. कोणत्या मतदारसंघात काय चित्र? लोकसभा निवडणुकांसाठी प्रत्येक पक्षानं कंबर कसली. यंदाची लोकसभा निवडणूक महाराष्ट्रासाठी मात्र अगदी वेगळी असणार आहे, कारण गेल्या काही दिवसात महाराष्ट्रानं राज्याच्या राजकारणाला अभूतपूर्व कलाटणी देणारे हादरे सहन केलेत. आधी शिवसेनेतील बंड आणि त्यानंतर राष्ट्रवादीमधील फूट यामुळे राज्याच्या राजकारणाचं समीकरण पूर्णपणे बदलून गेलं. दोन्ही पक्षात उभी फूट पडली, दोन गट तयार झाले. त्यामुळे यंदाची लोकसभा प्रत्येक पक्षासाठी प्रतिष्ठेची आणि चुरशीची असणार आहे. अशातच अद्याप राज्यातील भाजपप्रणीत महायुती आणि विरोधकांची महाविकास आघाडी यांच्यातील जागावाटपाचा तिढा कायम आहे. तरीसुद्धा भाजप, शिवसेना, ठाकरे गट, काँग्रेस आणि ajitpawar यांनी काही जागांवरील उमेदवारांची घोषणा केली आहे. पण शिंदे, राष्ट्रवादी शरद पवार गट, शिंदे गट यांच्याकडून अद्याप उमेदवारांची अधिकृत घोषणा करण्यात आली नाही. लोकसभा निवडणुकीत भाजपनं उमेदवारांच्या याद्या जाहीर करण्यात आघाडी घेतल्याचं पाहायला मिळतंय. भाजपनं देशभरातील उमेदवारांच्या तब्बल 5 याद्या जाहीर केल्या. या याद्यांमधून महाराष्ट्रातील 23 उमेदवारांची घोषणा करण्यात आली. तसेच अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं 2 उमेदवारांची घोषणा केली, पण शिंदेंनी अद्याप कोणालाच उमेदवारी जाहीर केलेली नाही. आज किंवा उद्या शिंदेंच्या शिवसेनेची यादी जाहीर होणार असल्याचं बोललं जात आहे. अद्याप महायुतीचा लोकसभेसाठीचा फॉर्म्युला ठरलेला नाही. काही जागांचा तिढा सुटणं बाकी आहे. तसंच काहीसं महाविकास आघाडीचे. महाविकास आघाडीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटानं अद्याप आपल्या उमेदवारांची घोषणा केलेली नाही. तर ठाकरेंनी आपल्या 17 उमेदवारांची यादी जाहीर केली. काँग्रेसनं 7 जागांसाठी उमेदवारांची यादी जाहीर केली. महाविकास आघाडीनं 5 जागांचा प्रस्ताव वंचित बहुजन आघाडीसाठी दिला होता. मात्र प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीसोबत काडीमोड घेत मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्यासोबत युती केली आहे. Bureau report, SBN Mumbai.